जे आजचीच माझ्या क्लिनिकमधली आलेल्या एका पेशंटची स्टोरी सांगते. अतिशय छान मुलगा आहे, कुठल्या प्रकारचा त्याला व्यसन नाही आहे, तो कुठल्याही चुकीच्या गोष्टी अशा खात नाही. फक्त त्याच्या बाबतीत एक गोष्ट होत होती की त्याला गोडाचं क्रेविंग होत होतं आणि मग तरुण आहे, सोशलायझेशन होत होतं. बाहेर गेल्यानंतर तो काही कुठल्या प्रकारचं अल्कोहोल किंवा स्पिरिट घेत नाही म्हणून तो कोल्ड्रिंक्स घेत होता. आणि आज माझ्याकडे आल्यानंतर त्याच्या लिव्हरमध्ये सेकंड ग्रेड फॅटी लिव्हर दिसून आलं. म्हणजे खाणं फक्त बदललं, खाण्यापेक्षा मी असं म्हणेन की त्याचा जो इंटेक आहे रिफाईंड प्रोसेस केलेल्या फूडचा तो वाढला आणि बाकी त्याची लाईफस्टाईल काहीच चुकीची नाही आहे. तो एक्सरसाइज करतोय, तो व्यवस्थित खातोय, व्यायाम करतोय, सगळं चालू आहे, पण काहीतरी चुकीच्या पदार्थांचं सेवन होत राहिलं. सो तुम्ही कितीही बिझी असाल, तुमच्याकडे अजिबात वेळ नाही आहे, तरी पण clean eating will help you for better gut health. आणि तुमचं आतड्याचं आरोग्य नीट असेल तर तुम्हाला तुमची ब्रेन फंक्शनची जी क्वालिटी आहे ती पण चांगली होणार आहे. Ultimately that will help you for better performance at work place. आपल्याला सगळ्यांना माहीत असतं की अरे आम्हाला ना ही असाइनमेंट कंप्लीट करायची आहे, आम्हाला हे पर्टिक्युलर आमची डेडलाईन आहे ही आम्हाला अचीव करायची आहे. तुमचं जे काही कामाचं प्रोफाईल असेल ते, पण त्या सगळ्यासाठी तुमचं मन आणि तुमचा मेंदू एकत्र काम करणं गरजेचं आहे. जर मेंदू म्हणत असेल की अरे मला थकवा आला आहे, मला खूप चिडचिड होती आहे, इरिटेशन होतं आहे, माझं लक्ष लागत नाही आहे, तर तुमचं काम एफेक्ट होणार आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला छान काम करायचं आहे, तुम्ही चांग तुम्ही कधी म्हणताय की मी खूप बिझी आहे, म्हणजे तुमच्याकडे काम भरपूर आहे, पण जर तुमचं शरीर साथ देत नसेल, तुमचं मन त्याला साथ देत नसेल, तर तुम्ही चांगलं काम करू शकणार नाही आहात. तुम्ही जगातले असे कुठलेही जे वरच्या पोस्टवरचे काम करणारे लोक, त्यांचं जर तुम्ही जीवनशैली बघितली तर तुम्हाला पहिलं काय दिसेल, Clean eating. ते स्वतःचा डबा स्वतः कॅरी करतात, ते त्यांच्याकडे जरी रिसोर्सेस नसतील तरी स्वतः स्वतः मील प्रेप करतात. त्यांच्याकडे इझी ऑप्शन्स ते निवडतात की ओके मला अमुक वेळेमध्ये अमुक ठिकाणी पोचायचं आहे, माझ्याकडे वेळ कमी आहे, तर they choose a option which is easy, convenient but healthy. तर हे करतात आणि they start their day early. So जे कोणी बिझी आहेत, ज्यांना कोणाला खूप काम आहे, दिवसभराच्या खूप कमिटमेंट्स आहेत, start your day at least one hour prior to your routine. म्हणजे तुम्ही समजा सकाळी सात वाजता उठता, त्याच्या जागी तुम्ही सकाळी सहा वाजता उठा. म्हणजे हल्ली you must have heard की फाईव्ह ए एम ग्रुप असतो, म्हणजे पाच वाजता सकाळी उठून काम करणाऱ्या लोकांचा ग्रुप असतो. जर पाच वाजता शक्य नाही तर सहा वाजता, म्हणजे तुम्हीच तुमची जी काही उठायची वेळ असेल सकाळची त्याच्या एक तास तुम्ही जर आधी उठू शकला तर you can sort out your day in a way where you will accommodate one hour of exercise. तर हे करणं गरजेचं आहे. आणि अजून एक गोष्ट, बऱ्याच वेळा असं होतं की खूप माझ्याकडे असे पण पेशंट येतात की ते म्हणतात की अरे आमच्याकडे आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे, म्हणजे आम्ही राहतो पुण्यामध्ये पण आम्हाला मुंबईला जायचं आहे, बँगलोरला जायचं आहे, मग आम्ही कसं डाएट प्लॅन मॅनेज करू? तर मी असं सांगते की ड्रायफ्रूट्स आणि सीड्स जवळ ठेवा, सीझनल फ्रूट्स घेऊ शकता, दही सगळीकडे मिळतं, दह्याचा वापर करू शकता आणि साऊथ इंडियन फूड सगळीकडे मिळतं, so you can opt for that. जर तुम्हाला सँडविच आवडत असतील तर आता इतकी वेगवेगळी ब्रेडची व्हरायटी मिळते. म्हणजे मी असं अजिबात म्हणत म्हणत नाही आहे की ब्राऊन ब्रेड खा, पण सारडो आहे किंवा मल्टीग्रेन ब्रेड आहे, त्याच्यावरचं लेबल रीड करून तुम्ही ब्रेड निवडा आणि त्याचं सँडविच तुम्ही घेऊ शकता. जे कोणी घरातून डबा घेऊन जाणार आहेत त्यांनी सगळ्या भाज्या मिक्सरमधून काढणे किंवा खिसून घेणे, त्याच्यामध्ये पीठ टाकणे आणि त्याचे पराठे बनवणे. इझी, कन्व्हिनियंट, टेस्टी, हे आरामात कॅरी करू शकतो. अगदीच तेही नाही जमलं तर चटणी पोळीचा रोल आपण नक्की कॅरी करू शकतो आणि त्याला काही आपल्याला फार प्रोसेस करायची गरज नाही आहे. आपण वेगवेगळ्या चटण्यांचा वापर करू शकतो. शेंगदाण्याची असेल, जवसाची असेल, नारळाची असेल, त्याचबरोबर कारळ्याची असेल, वेगवेगळ्या चटण्यांचे रोल तुम्ही कॅरी करू शकता. असं अजिबातच नाही आहे की सो कॉल्ड एक बाहेरच्या देशातलं जे हल्ली खूप नट बटर म्हणून फेमस आहे तेच खाल्लं पाहिजे. आपल्याकडची ट्रॅडिशनल शेंगदाण्याची चटणी पण तुम्हाला चांगली पोषण मूल्य देऊ शकते आणि फक्त त्याच्यामध्ये ॲडेड कलर नको आहेत, ॲडेड तेल नको आहे एक्स्ट्राचं, जे मूलतः पदार्थातून सुटलेलं तेल आहे तेवढं पुरेसं आहे. तर हे छोटे बदल केले तर you can definitely lead a healthy lifestyle.